Hi, hello, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुम्हाला एक लाँग व्हिडिओ घेऊन आलेली आहे. एक खूप छान love story आहे जी माझ्या स्वतःच्या बेस्ट फ्रेंडचीच आहे. ओके, सो प्लीज व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की ती फुल स्टोरी ऐका. माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, मी जास्त काही तुम्हाला इंट्रोमध्ये वेळ नाही घालवत, कारण स्टोरी थोडीशी लाँग असणार आहे. सो थोडंसं पेशन्स ठेवा, काहीतरी पॉपकॉर्न वगैरे घ्या हातात किंवा काहीतरी भडंग बिडंग भेळ बीळ घेऊन बसा, पाण्याची बॉटल घ्या आणि मस्त स्टोरी एन्जॉय करा. Okay, so let's get back to the story. So he story आहे माझ्या बेस्ट फ्रेंडची. आता तिला मी म्हणेल प्रिया. ओके, आणि तिचा boyfriend Akash. Okay, this is a successful and the best love story of my life. म्हणजे पर्सनल लाईफमध्ये मी एक्सपिरियन्स केलेली, ज्याच्यामध्ये मी इन्वॉल्व होते, ज्याच्यामध्ये I was the mediator. अशी ही love story आहे जी माझ्यासाठी एकदम परफेक्ट एक्झाम्पल आहे की ट्रू लव्ह डज एक्झिस्ट. त्याच्यामुळे ही व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि love story पूर्ण ऐका. ओके, तुम्हाला पण विश्वास बसेल. Okay, so let's get back to the story. So काय झालं होतं, इलेवन्थ ट्वेल्थला मी होते त्यावेळेस नवीनच फोन वगैरे तर होताच, पण फेसबुक वगैरे हे सगळं नवीन सोशल मीडिया सुरू झालं होतं. I think two thousand बारा बाराला वगैरे, बारा तेराच्या दरम्यान आणि अकरा बाराच्या दरम्यान. सो त्यावेळेस फेसबुकवरती फ्रेंड रिक्वेस्ट वगैरे यायचे असे तसे नाही का. मग आपण त्यावेळेस एवढा विचार करत नव्हतो ना, म्हणजे मी तरी नव्हते करत, मी करून टाकायचे एक्सेप्ट, हां चला ठीक आहे एक्सेप्ट, पण मी बोलायचे नाही कुणाशीच. मग मला ह्या तिच्या बॉयफ्रेंड म्हणजे त्याचं नाव आकाश, ओके, आकाश प्रिया, आकाश प्रिया. सो त्या आकाशची मला फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि मी ती एक्सेप्ट केली. मी एवढा विचार केला नाही, कारण माझा एक स्कूल फ्रेंड आणि स्कूल फ्रेंड कॉमन होता आमच्या दोघांमध्ये. सो मी लगेच एक्सेप्ट करून टाकली. आणि मग आम्ही तो मला मेसेज करायचा फेसबुकवरती, हाय हॅलो तू काय करतेस वगैरे. आणि तो थोडा डिसेंट वाटला मला, कारण त्याला वडील नव्हते, तो कॉलेज करायचा, ट्युशन्स घ्यायचा, बहीण होती लहान त्याला, आहे त्याला लहान, तो सगळं मॅनेज वगैरे करायचा. सो मी एवढा विचार करत बसले नाही, मी त्याच्याशी बोलायचे मग फेसबुकवरती. मग नंतर असं झालं की त्यांनी एक दिवशी माझ्याकडे व्हॉट्सअपचा नंबर मागितला. मग मी पहिला खूप विचार केला, देऊ की नको, देऊ की नको, पण म्हटलं जाऊ दे, जरा डिसेंट आहे मुलगा, काय आता तो मुंबईला, मी पुण्याला, काय करणार आहे. मग मी देऊन टाकला नंबर. मग आम्ही व्हॉट्सअपवरती तो कधीतरी मला मेसेज करायचा, हाय हॅलो काय करतेस, कुठे आहेस वगैरे असं तसं. आणि मग त्यावेळेस कसं स्टेटसचं फॅड होतं, मग मी स्टेटस स्टेटसला शक्यतो माझा आणि प्रियाचा म्हणजे माझ्या बेस्ट फ्रेंडचा फोटो असायचा. मग तो फोटो वगैरे बघून तो he was very much म्हणजे त्याला ती आवडली थोडक्यात. मग तो मला म्हटला की तू तिचा नंबर दे. मग मी म्हटलं मी नंबर वगैरे तर काय देणार नाही, तू तिला फ्रेंड रिक्वेस्ट सेंड कर फेसबुकला आणि तू तिच्याकडे नंबर मागवा, मी असले काय उद्योग नाही करणार. मग त्यांनी तिला रिक्वेस्ट पाठवली, त्यांनी ॲक्सेप्ट पण केली, तिने ॲक्सेप्ट पण केली. मग दोघं पण फ्रेंड्स झाले वगैरे वगैरे सगळं झालं. आणि नंतर मग after some period of time I got to know, म्हणजे झालं असं. मग तिने मला सांगितलं ज्याची मला रिक्वेस्ट आली असं तसं आम्ही बोलतो, ठीक आहे म्हटलं चल चांगला मुलगा आहे, so everything is okay with that. So मला कळलं की ते were actually liking each other, म्हणजे त्यांना खरोखरच ते प्रेमात वगैरे होते. आणि मग नंतर असं झालं की मग झालं, मग सगळं ठीक आहे म्हटलं आहे तुम्ही दोघं प्रेमात वगैरे छान छान. मग दोघं भेटायचे, म्हणजे तो यायचा. <clears throat> Actually तो खूप रेअरलीच भेटला तिला, मला वाटतं चार का पाच वेळेस भेटला अस म्हणजे दोघं भेटले असतील, कारण तो राहायचा मुंबईला, ही पुण्याला. सो तो त्याचा ॲक्च्युली आजोळ होतं ते नगरला होतं. मग सो तो पुण्यावरून जायचा. मग पुण्याला आला की मग भेटायचा कुठेतरी बाहेर लंचला वगैरे आणि तो जायचा तिथून. परत येताना जाताना असं दोन वेळा तो तेवढंच भेटायचा. मग नंतर असं झालं की आमचं कॉलेज संपलं, सगळं झालं. मग आमचं जॉब जॉबला पण आम्ही दोघी एकत्रच, म्हणजे लिटरली आम्ही eleven twelfth, graduation, post graduation, first job, second job, एवढे वर्ष आम्ही एकत्र होतो लिटरली. म्हणजे ए बी सी डी माहिती होती आमच्या दोघींना एकमेकींबद्दल. We were so close. अजून पण आहे आम्ही, आमच्या अजून पण कॉल्स वगैरे होतात, पण आता थोडे बिझी असतो, सो that's okay. मग नंतर असं झालं की तिनं नंतर ते म्हणजे कॉलेज झाल्यावरती जॉबला वगैरे लागल्यावर तिच्या घरचे तिच्या लग्नाचं बघायला लागले. पण ही इथं एवढी सिरियस आणि ही मला काय वाटलं म्हणजे ती येईल, रिकवर होईल, ब्रेकअप वगैरे होईल, मग घरचे बघतील तिकडे करेल लग्न एखाद्या वेळेस. बट नाही ना, तिला त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं. <clears throat> मग मला इतका शॉक बसला. म्हटलं प्रिया हे खूप रिस्की आहे आणि घरचे ऐकणार आहेत, because caste कास्टमुळे प्रॉब्लेम होणार होता, शंभर टक्के गॅरंटी होती मला. सो मी तिला म्हटलं घरी सांगून पण उपयोग नाही आहे, त्याच्यापेक्षा तू ब्रेकअप कर आणि मूव ऑन हो. पण नाही, तिला त्याच्याशीच लग्न करायचं होतं. मग आम्ही तिघी बेस्ट फ्रेंड असायचो. मग ती थर्ड जी आमची दुसरी बेस्ट फ्रेंड होती ती पण म्हटली, तेच बोलली की बघ किंवा मग घरी बोला तुम्ही असं काहीतरी. मग घरी मग शेवटी ठरलं की घरी सांगायचं, सगळी स्टोरी सांगायची जे आहे ते. मग नंतर एक दिवशी आम्ही एक दिवस प्लॅन केला संडेला. तो आता त्याला त्याची आई पण नंतर एक्सपायर झाली. मग तो त्याची बहीण दोघंच होते घरामध्ये. सो त्याचे दोन बेस्ट फ्रेंड म्हणजे त्याच्या सोसायटीतले वगैरे होते त्याचे मित्र, ते तो त्यांना घेऊन आला. ओके. आणि इकडे मी आणि मग एक संडेला आम्ही तिच्या घरी गेलो. ओके. तो गाडी करून आला, आकाश गाडी करून आला, त्याचे दोन फ्रेंड्स, मी आणि प्रिया एकत्र असे आम्ही सगळे त्यांच्या घरी गेलो. तिचे मम्मी, पप्पा, आजी, भाऊ आणि बहीण सगळी घरामध्ये होती. भाऊ बहीण आठवत नाही, बट मम्मा पप्पा आणि तिचे आजी होती. त्यांच्यासमोर बसलो आहे आम्ही. It was so horrifying. आजही मला ना भीती वाटते त्या इन्सिडन्सची. म्हणजे लिटरली ते इतके, म्हणजे आम्ही बसलो समोरासमोर असं. तिच्या पप्पांना सांगितलं की तिनं सांगितलं असं असं आहे, मला दुसरीकडं लग्न नाही करायचं, मला ह्याच्याशी लग्न करायचं आहे. ठीक आहे, तू काय करतोस? जॉब करत होता तो, त्याचं छान इंजिनिअरिंग वगैरे चांगला जॉबला लागला होता तो. सांगितलं सगळं आणि मग झालं, कास्टवरती आले. मग नंतर ते ठीक आहे म्हटले, बघू आपण, आत्ता काय नाही सांगत मी, जावा म्हटलं आता. आणि कशी ओळख झाली तुमची? मी माझ्यामुळे झाली. तिची आजी अशी रागाने बघायला लागली माझ्याकडे. मी एवढी घाबरले होते, जाम घाबरले होते मी. मग आम्ही नंतर निघालो तिच्या घरातनं. म्हटलं बाई मला काय वाटत नाही काका ॲग्री करतील, मला वाटतं तुम्ही बंद करा हे सगळं, थोडे दिवस मूव ऑन व्हा, रडारडी होऊ दे तुमची and just move on with your life, असं माझं पर्सनली मत होतं. पण तिचं असं होतं की नाही, मला याच्याशीच लग्न करायचं आहे. मग झालं, मग आता काय करायचं तेच कळेना. मग मी तिला बोलले की नको काय करू, सोडून दे विषय, कारण घरचे ऐकणार नाहीत, सो फॉरगेट एव्हरीथिंग, ओके. पण नाही ना, तिला करायचंच होतं. मग नंतर मग ती मग नंतर असं कळलं, म्हणजे मला वाटलं थोडासा तिला टाईम देतील या सगळ्यातनं बाहेर यायला घरचे, पण घरच्यांनी तिचा येणारा नेक्स्ट म्हणजे जो संडे येणार होता त्याच दिवशी तिची एंगेजमेंट फिक्स केली होती तिला न सांगता. मग तर डेंजर टेन्शन. आणि तिला हे कळलं, कुठून तरी कळलं तिला की आपली एंगेजमेंट आहे संडेला म्हणून. मग तर ती बोलली की Rucha मला नाही करायचं, मी जाणार निघून, म्हटली मी पळून जाणार. मग मी म्हटलं यार नको असं करू. मी तरी पण कन्व्हिन्स करत होते तिला थोडं थोडं की यार नको. मला ॲक्च्युली मला भीती वाटत होती तिच्या मम्मी पप्पांची, कारण एकतर मी मध्यस्थी, माझी बँड वाजली असती, म्हणून मी ॲक्च्युली तिला नको म्हणत होते. पण दुसऱ्या बाजूला असं वाटत होतं यार ती खुशच नाही राहणार कधीच, नाही का. मग नंतर असं सगळं झालं. मग एक दिवशी मी, ती माझी दुसरी अजून एक बेस्ट फ्रेंड आणि ही, आम्ही तिघीजणी भेटलो मॉलमध्ये वगैरे दुपारचं असं. मग त्यावेळेस काय करायचं काय करायचं त्याच्याशी बोललो वगैरे आकाशबरोबर. मग नंतर फायनल केलं की ती पळून जाणार म्हणून. आणि आम्हाला इतकी भीती वाटत होती. मग एक दिवस ठरवला आणि ऑफिसला जायचं पण कसं होतं, माझ्याच गाडीवरती जायचो आम्ही. मग मी माझ्या घरातून निघायचे, तिचं रस्त्यातच म्हणजे थोडं दहा मिनटाच्या अंतरावर तिचं घर, मग तिच्या घरून मी तिला पिक करून ऑफिसला जायचो आम्ही दोघीजणी. मग त्या दिवशी पण ना असंच आम्ही केलं. सकाळी तिनं सगळं तिचे डॉक्युमेंट्स, तिचे सर्टिफिकेट्स वगैरे सगळे तिने सगळं बॅगेमध्ये रेडी ठेवलं आणि मी इकडून घरून निघताना तिला कॉल करायची की मी निघाले म्हणून रेडी राहा. मग मी घरून निघाले, तिच्या मम्मीसमोर तिला पिक केलं आणि आमचं ठरलं होतं की स्वारगेटला जायचं आणि तिकडे आणि तिकडे तो येणार पिक करायला. मग आम्ही गेलो डायरेक्ट स्वारगेटला. तिथं गेल्यावरती मग आम्ही स्वारगेटला गेलो. तिथे गेल्यावरती तो आला होता गाडी घेऊन, फोर व्हीलर घेऊन आला होता तो. आणि त्याच्यामध्ये त्याचे चार पाच फ्रेंड्स, म्हणजे मेल फ्रेंड्स सगळे, आणि मी आणि ती. आणि ऑफिसमधल्या आमचा जो ग्रुप होता, आम्ही न्यू जॉईन केलं होतं आणि तीन चार महिनेच झाले होते. सो जो ऑफिसचा ग्रुप होता ना, ते सगळे त्यातले पण बरेचसे होते. आम्ही तिला सगळे सी ऑफ करायला स्वारगेटला वगैरे गेलो. मग तिथं गेलो स्वारगेट, मग हां नाही आम्ही ना सगळ्यांनी नाश्ता केला, तिला सगळ्यांनी समजून वगैरे सांगितलं असं तसं वगैरे. आणि त्यांनी आणि तो स्वारगेटला नव्हता. मग मी आणि ती स्वारगेटला गेलो. मग स्वारगेटला गेल्यावरती तो तिथे मोठी गाडी घेऊन आला होता, मला वाटतं स्कॉर्पिओ का कोणती तरी होती. आणि त्याच्यासोबत त्याचे चार पाच मित्र आणि सगळे बॉईज. आणि ते बघून मी एवढी घाबरले, मला खूप भीती वाटली की म्हणजे जर ही गेली पळून आणि अनफॉर्च्युनेटली म्हणजे जर काही त्या मोमेंटला किंवा त्या जा निघाल्यावरती किंवा आता मुंबईला जाणार ते, सो ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे काय वेगळं झालं असतं तर काय झालं असतं आज. आणि मला इतकी भीती वाटत होती आणि मी देवाचं नाव घेत होते कंटिन्यू की देवा प्लीज ही जाणार आहे खरी, मी हिला जायला तर देते तर सगळं ठरल्याप्रमाणे सक्सेसफुल होऊ दे म्हणून. नंतर मग ती गेली. मी लिटरली तिला दहा पंधरा मिनटाला प्रत्येक कॉल करून विचारत होते, कुठे आहेस प्रिया, कुठे पोचलीस, कुठे पोचलीस, घरी पोचला का, घरी पोचला का. इतके फोन केले मी तिला. ती म्हणली अगं मी पोचल्यावर करते फोन, टेन्शन नको घेऊ. ती ऑलरेडी टेन्शनमध्ये, घरच्यांना काय सांगायचं आता वगैरे वगैरे. आणि मी इथं दहा वेळा फोन करत होते. आणि त्याच दिवशी तिचं सगळं ट्रेनिंग फिनिश होऊन ती प्रोडक्शनमध्ये येणार होती ऑफिसमध्ये पण. आणि त्याच दिवशी ती गेली निघून. आणि ऑफिसमध्ये पण सगळे मलाच, आज नाही आली ती, आज नाही आली ती, तुझी बेस्ट फ्रेंड नाही आली, बेस्ट फ्रेंड नाही आली. म्हणलं हां ती सुट्टीवर आहे वगैरे सांगितलं मी असं काही पण. मग नंतर झालं असं की पोचली ती, तेव्हा माझ्या जीवात जीव आला. मग ती पोचली, मग त्यांनी सगळं तिथं त्यांच्या विधियुक्त वगैरे त्यांचं सगळं तयारी केली होती. मग तिने त्यांच्या दोघांनी लग्न वगैरे केलं. मग मला कॉल केला, संध्याकाळ झाली सगळं होईपर्यंत, कारण ती गेली तिथं आवरून, त्याचं म्हणजे आवरावरी तिची साडी हे ते सगळ्या गोष्टीमध्ये खूप वेळ गेला. मग नंतर ना काय झालं, मी ऑफिसमधून निघाले, तिला कॉल केला. मग म्हटलं प्रिया काय मग झालं ना सगळं व्यवस्थित? ती म्हणजे हो मी घरी फोन करणार आहे म्हटली. बापरे म्हटलं घरच्यांना फोन केला तर आधी ते मला कच्चं खातील म्हटलं, तुझ्याकडे येतील. मग नंतर म्हटलं ठीक आहे सांग आता काय सांगायला तर लागणारच होतं, आत्ता नाही तर उद्या. मग तिने घरी सांगितलं मी असं असं लग्न केलं वगैरे. मग ऑब्व्हियसली घरचे चिडणार. पहिला फोन तिचा मलाच, तिच्या घरच्यांचा, तिच्या मम्मीचे मिस कॉल, तिच्या भावाचे मिस कॉल. म्हणजे मी घरी ड्राईव्ह गाडीवरती जाईपर्यंत मला इतके दहा बारा मिस कॉल तुझ्या पप्पांचे. तुझ्या पप्पांना थोडंसं म्हणजे बी पी शूट झाला काहीतरी, मग ते चक्कर येऊन पडले. आणि मला पण इतकी भीती वाटत होती, इतकी भीती वाटत होती. मला तर असं वाटलं की तिचे मम्मी पप्पा घरी माझ्याच येतील आणि मलाच पहिल्यांदा बोलणी बसतील, मलाच एखादी कानाखाली मारतील असं वाटलं होतं. बट असं काही झालं नाही. मग तिची मम्मी पण खूप रडली वगैरे. मम्मा मम्मी कसे थोडे इमोशनल असतात, थोडं घेतात समजून. पप्पा थोडे स्ट्रिक म्हणजे आतून प्रेम करत पण वडू वरून एकदम असे स्ट्रिक्ट वाटत असतात. पण तिचे पप्पा पण तसेच होते. मग नंतर ते सगळं झालं. मग मला इतकं छान वाटतं ही सगळी मेमरी रिलीव्ह करताना. त्यावेळेस भीती वाटत होती, पण आता मला खूप एन्जॉय म्हणजे असं आठवलं तरी मला भारी वाटतं. मग ते झालं. मग नंतर संध्याकाळी तिच्या घरच्यांचे फोन वगैरे झाले आणि मी तो माझ्या पण घरी सांगितलं नव्हतं की ती गेली आहे किंवा काय. मी जवळपास मला वाटते वन वीकपर्यंत मी लपवून ठेवलं होतं. तरी मला मम्मी विचारायची की ती येत नाही, तिचा फोन येत नाही, फोन येत नाही, अगं ती बिझी असेल असं तसं. मी उडवाउडवी करून द्यायची. मग ते झालं सगळं. मग नंतर ना ती तिची मम्मी मग मला चार पाच दिवसांनी आठवड्यातनी फोन करायची, रडायची. काकू मग कायम रडायची, म्हणजे बरी आहे ना गं ती, असं तसं. मग तिनं पण खूप मॅनेज केलं, त्यांनी खूप दोघांनी स्ट्रगल केला. आणि मला म्हणजे हे इतकं छान वाटतं, तिथे ते राहायचे, मग ती सगळे ॲडजस्ट करायची. नंतर ती परत जॉबला लागली तिकडेच मुंबईला. मग तिनं बरंच म्हणजे मुंबई पुण्यातली मुलगी मुंबईला राहणं is a very big thing असं मला वाटतं, कारण तिथलं ट्रॅफिक, तिथलं ते ट्रेनचा प्रवास वगैरे हे काय आपल्याला झेपण्यासारखं नसतं. पण तिनं ते सगळं शिकून, सगळं ॲडजस्ट करून त्याला इतकं छान सपोर्ट केला. दोघांनी मिळून इतकं छान स्वतःला म्हणजे त्यांचं रिलेशन पण इतकं छान डेव्हलप झालं. आणि she is very happy today. ती तिच्या म्हणजे तिचं लग्न झालं म्हणजे नंतर तिच्या घरच्यांनी खूप म्हणजे बरेच महिन्यानंतर मग तिला बाळ होणार होतं, म्हणजे तिची मुलगी झाली व्हायच्या आधी, म्हणजे ती प्रेग्नंट राहिली त्यावेळेस तिच्या घरच्यांनी तिला स्वीकारलं. मग छान तिच्या मम्मीने बोलवलं दोघांना, मग मी पण गेले होते, I guess मी गेले होते. मग सगळं झालं, मग एव्हरीथिंग वॉज सॉर्टेड, घरचे पण खुश, ती पण खुश वगैरे. मग आता तर तिने तिथेच मम तिच्या मम्मीचं घर जिथे आहे त्याच एरियामध्ये थोडंसं पुढे स्वतःचा फ्लॅट घेतला आहे दोघांनी. And they are really happy today, okay. आणि म्हणजे इतकी छान love story झाली त्यांची. म्हणजे मला आज आज इतकं प्राऊड फील होतं ना, कारण त्या मुलांनी इतकं स्ट्रगल करून, मम आई वडील नसताना इतकं स्ट्रगल करून लहान बहिणीला सांभाळणं is a not a joke. So लहान बहिणीला इतकं छान सांभाळून परत स्वतः इतके छान राहून त्या दोघांनी स्वतःचं एक एम्पायर म्हटलं तरी चालेल क्रिएट केलं. So I am really proud of proud of both of them की इतकं छान त्यांनी आज स्वतःचं छान सगळं करून घेतलेलं आहे. आता तो चांगला जॉबला पण आहे, ती पण जॉब करते, फ्रीलान्सिंग वगैरे चालू आहे तिचं. छान मुलगी आहे त्यांना पाच वर्षाची आणि ते खूप खुश आहेत एकत्र. घरी येणं जाणं आहे, सगळे रिलेशन्स चांगले आहेत आणि त्यांनी स्वतःचा फ्लॅट घेतलेला आहे. आणि म्हणजे म्हणजे मला खूप आवडतं त्यांची love story. म्हणजे मला कायम रिलीव्ह करायला आवडते ती love story. म्हणजे मम्मीला पण मी दहा वेळा म्हणजे कधी असं आठवण, आता ते ॲक्च्युली त्यांची ॲनिव्हर्सरी होती आता मार्च एंडिंगला, सो त्याच्यामुळे मला ही स्टोरी आठवली. मग मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत पण शेअर करावी, कारण आजकाल असं रेअर एक ट्रू लव सापडणं खूप अवघड झालेलं आहे हा जमाना जर बघितला तर. सो आपला ओळखायला शिका माणसं कशी आहेत, काय आहेत. म्हणजे जास्त करून जे आता यंगस्टर्स आहेत किंवा जे नाही का रिलेशनमध्ये आहेत, लग्न करणार आहेत, अशा लोकांसाठी मी सांगते. मी असं मी अजिबात I don't encourage की घरच्यांना न सांगता पळून वगैरे जा. This is not good at all. आणि प्रत्येक love story ती सक्सेसफुल होते असं नाही. सो जे काही करता ते विचार करून करा. तिनं खूप विचार करून हा नि निर्णय घेतला आणि ती सक्सेसफुल झाली. And I am really proud of her and proud of myself की I am part of their story. So Akshay and Priya, thanks me later, okay. So तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की. आणि thank you so much for watching. Bye.